हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोक राव माने हे जनसुराज्य पक्षातून आमदार झाले असून सध्या ते शिंदे शिवसेनेत आहेत व भाजपचे सदस्य आहेत परिणामी एकाच वेळी त्रिवेणी संगम साधला गेला असून त्यांना कोणत्याही पद्धतीचा निधी तिन्ही बाजूने कमी पडेल असं मला वाटत नाही असे भाग्यवान आमदार अशोक राव माने आहेत असे गौरवोद्गार बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी काढले त्यांच्या प्रयत्नांमुळे विकास कामांसाठी निधीची कमतरता भासणार नाही असे आश्वासन राज्याचे मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी दिलं मिंचे तालुका हातकणंगले येथील शिवताच्या लोकार्पण सोहळ्याच्या उद्घाटन सोहळ्यावेळी मंत्री बोल भोसले बोलत होते त्यांनी सांगितलं की हातकणंगले मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार कटिबद्ध आहे आमदार अशोकराव माने यांनी तालुक्यातील रस्त्यांचा विकास आराखडा तयार केला असून त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल या कार्यक्रमाला स्थानिक पदाधिकारी अधिकारी ग्रामपंचायतीचे सरपंच युवक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते मंत्री भोसले पुढे म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्याचा विकास हा आपल्या सरकारच्या प्राधान्यक्रमात आहे ग्रामीण भागातील रस्ते पाणीपुरवठा शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रामध्ये सातत्याने सुधारणा केली जाईल आमदार अशोक रमाणे यांनी यावेळी मंत्री भोसले यांचे आभार मानले आणि सांगितलं की हातकणंगले मतदारसंघातील जनता विकास केंद्रीय राजकारणावर विश्वास ठेवते शासनाच्या पाठबळामुळे सुरू असलेले सर्व प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत असंही सांगितलं मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे